जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, जी काही पेसा सतरा संवर्ग याचिका आहे जी काही कोर्टामध्ये सध्या बघा प्रलंबित आहे, तर त्या संदर्भात जी कालच्या दिवसाला म्हणजे तेरा पाच दोन हजार चोवीसला जी सुनावणी ठेवण्यात आली होती, तर ती सुनावणी नेमकी झाली आहे किंवा नाही, किंवा झाली असेल तर नेमकं काय झालं किंवा नाही झाली तर जी काही पुढील डेट जी मिळाली आहे किंवा जी काही मिळाली असेल तर ती नेमकी कोणती आहे, तर त्या संदर्भात आज आपण जे काही महत्त्वाचा पेसा याचिकेसंदर्भात अपडेट घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये बघा आपण जी काही ऑफिशियल जी वेबसाईट आहे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाची, तर त्याच्यामध्ये जी काही ऑफिशियल जो रिपोर्ट असेल किंवा ऑफिशियल जे पेसा याचिकेसंदर्भात स्टेटस असेल तर तो स्टेटस एकंदरीत बघूया, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरनं एक अंदाज येईल की जी काही PESA Case आहे तर त्या केस संदर्भात जे काही नवीन अपडेट असेल तर ती आपल्याला ह्याच्यावरनं माहितीही पडू शकते. तर एकंदरीत ह्या ठिकाणी बघा आपण ऑफिशियल जी काही वेबसाईट आहे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाच्या, तर त्याच्यावर सध्या आलो आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही PESA Case संदर्भात जी डिटेल्स असेल तर ती एकंदरीत ह्या ठिकाणी चेक करून बघूया. नेमकं PESA याचिकेसंदर्भात जी कालची हेरिंग होती तर ती हेरिंग बघा या ठिकाणी झाली आहे किंवा नाही, तर त्या संदर्भात एकंदरीत आपण ह्या ठिकाणी ऑनलाईनमध्ये एक ह्या ठिकाणी आपण बघू शकतो. तर ह्याच्यात आपण जे काही डायरी नंबर आहे PESA Case संदर्भात तर तो या ठिकाणी बघा टाकला आहे. आता आपण लॉग इन करून बघूया नेमकं काय डिटेल्स याच्यामध्ये पेसा भरती संदर्भात आपल्याला मिळते आहे. तर ह्याच्यात तुम्ही बघू शकता जे काही पेसा केसची या ठिकाणी डिटेल्स सध्या ओपन झाली आहे. जवळपास तीन दहा दोन हजार तेवीसपासून PESA Case हा बघा रजिस्टर्ड झाला आहे आणि प्रलंबित सध्या जो काही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सध्या प्रलंबित मुद्दा सध्या आहे. तर या ठिकाणी पिटिशनर आणि रिस्पॉन्डंट या ठिकाणी स्टेटस आहे आणि स्टेटस जो आहे तो पेंडिंगमध्ये दिसत आहे. तर ॲक्शन आपण बघूया, तर ॲक्शनमध्ये नेमकं काय देण्यात आलं आहे. तर ह्याच्यात बघा जो काही पेसा याचिकेसंदर्भात जी काही याचिका क्रमांक जो डायरी क्रमांक चाळीस पाचशे चोवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस, तर हा सध्या या ठिकाणी जो काही स्टेटस दाखवत आहे तर स्टेटसमध्ये सध्या बघा पेंडिंग दाखवत आहे. म्हणजे या ठिकाणी बघा एक असं माहिती मिळते की जी काही कालची हेरिंग होती म्हणजे तेरा पाच दोन हजार चोवीसची जी हेरिंग होती तर ती हेरिंग बघा या ठिकाणी होऊ शकली नाही आणि त्याच्यामागे जे काही अद्यापही जे कारण असेल ते सध्या समजू शकलं नाही. तरी देखील जे माननीय या ठिकाणी बघा जे काही स्टेटस आपल्याला दिसत आहे तर कोर्टाचा या ठिकाणी स्टेटस जो आहे तो सध्या पेंडिंगमध्ये दिसत आहे आणि जी काही पुढील जी काही डेट असेल पेसा याचिकेसंदर्भात तर ती सध्या तरी अपडेट ह्या ठिकाणी नाही. तर येत्या एक दोन दिवसामध्ये किंवा संध्याकाळपर्यंत या ठिकाणी बघा पुढील जी काही डेट असेल तर ती डेट आपल्याला अपडेट झालेली या ठिकाणी दिसेल. तर ह्याच्यामध्ये सध्या जी काही माननीय ह्या ठिकाणी बघा एक मेसेज देखील आहे PESA Case याचिकेसंदर्भात जी काही हेरिंग आहे तर या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. आता हा जो मेसेज जो केला होता तो माननीय दामू सर जे आहे, दामू मोडे सर, तर त्यांनी संबंधित जे काही वकील असेल तर त्यांना वकील महोदयांना या ठिकाणी बघा केला होता की उद्या हेरिंग होणार का. तर हा जो मेसेज होता तर तो हा मेसेज बघा बारा तारखेचा आहे, बारा पाच दोन हजार चोवीसचा आहे. तर ह्याच्यामध्ये उद्या हेरिंग होणार का कळावे, तर त्या संदर्भात बघा उत्तर जे आलं होतं ते नाही.
म्हणजे जी काही PESA याचिका आहे, जी PESA सतरा संवर्ग याचिका सुप्रीम कोर्टामध्ये सध्या प्रलंबित आहे, तर त्या संदर्भात जी काही हेरिंग होती तेरा तारखेला, तर ती तेरा तारखेची हेरिंग सध्या बघा होऊ शकली नाही. आता जी काही पुढील डेट सध्या मिळणार आहे ती आपल्याला बघा जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे तर ऑफिशियल वेबसाईटवर सध्या आपल्याला ह्या ठिकाणी बघा माहितीही पडेलच. पण सध्या तरी आताची काही लेटेस्ट जी अपडेट असेल तर सध्या ऑफिशियल जी वेबसाईट आहे तर त्याच्यावरती पुढील हेरिंग संदर्भात कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी बघा जो काही स्टेटस देण्यात आला आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची पुढील लिस्टिंग डेट सध्या आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. तर ह्याच्यामध्ये जर आपण रिपोर्ट जरी चेक केले तर रिपोर्टमध्ये सध्या बघा जे काही लिस्टिंग डेट आहे तर लिस्टिंग डेटमध्ये ह्या ठिकाणी पुढील ज्या डेट असेल तर त्या देखील या ठिकाणी बघा आपण बघू शकतो. पण सध्या लिस्टिंग ज्या डेट आहे तर ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची जी लिस्टिंग डेट असेल पुढची तर ती आपल्याला ह्या ठिकाणी कुठेही दिसत नाही. म्हणजे सध्या अपडेट सध्या झालेली नाही. आणि जर समजा या ठिकाणी हेरिंग झाली नाही तरी देखील ह्या ठिकाणी जर काही रिपोर्ट वगैरे जर सादर केले असेल तर हे रिपोर्ट पण ह्या ठिकाणी आपण चेक करू शकतो. तर ह्या ठिकाणी बघा हे जे रिपोर्ट सेक्शन देण्यात आलं आहे ऑफिस रिपोर्ट, तर ह्याच्यामध्ये देखील जे एकूण चार रिपोर्ट सध्या देण्यात आलेले आहे तर एकूण चार रिपोर्टमध्ये जो काही लेटेस्ट रिपोर्ट होता म्हणजे नऊ चार दोन हजार चोवीसचा, तर तिथून जो काही सध्या नवीन रिपोर्ट ह्या ठिकाणी जनरेट सध्या झालेला नाही. म्हणजे या ठिकाणी एकूण जे चार रिपोर्ट सध्या आधीचेच या ठिकाणी बघा पब्लिश झालेले आहे. तर सध्या तरी जी काही PESA हेरिंग संदर्भात या ठिकाणी बघा कोणत्याही प्रकारची जी काही हेरिंग असेल किंवा सुनावणी असेल तर ह्या ठिकाणी बघा झालेली नाही. एकंदरीत पुढे अजून जी PESA याचिकेसंदर्भात बघा नवीन हेरिंग तारीख जी असेल ती ह्या ठिकाणी आपल्याला मिळू शकते. तर ह्याच्यामध्ये जी काही हेरिंग असेल ती आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता बघूया नेमकी पुढील जी हेरिंग तारीख आहे ती नेमकी कोणती मिळते आणि त्याच्यावरच सर्व बघा अवलंबून आहे. तर यदा कदाचित ह्या ठिकाणी बघा त्या ठिकाणी जे काही निर्णय होतील सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये तर ते निर्णयानुसार पुढील जी काही सध्या PESA भरती संदर्भात पुढील जी कार्यवाही असेल तर ती त्याच्यावर अवलंबून असणार आहे. सध्या तरी नवीन जी काही स्टेटस आहे PESA संदर्भात तर ती डेट सध्या अवेलेबल ह्या ठिकाणी नाही. लवकरच ह्या ठिकाणी बघा लवकरच नवीन डेट असेल हेरिंग संदर्भात ती अवेलेबल होणार, ती तुमच्यापर्यंत बघा माहितीही पुरवली जाईल. पण सध्या तरी कालच्या डेटला जी हेरिंग होती तर ती हेरिंग सध्या होऊ शकली नाही असं ह्याच्यावरनं एक कळतं आहे. तर बघूया पुढे नेमकी कोणती डेट भेटते आणि हेरिंग सध्या होत का नाही. तर एकंदरीत ही एक महत्त्वाची अपडेट होती. बरेच उमेदवारांचं कमेंट येत होत्या होत्या की PESA भरती संदर्भात काय अपडेट आहे, तर हीच एक अपडेट आहे की माहिती अशी मिळते की सध्या जी कालची हेरिंग होती तर ती हेरिंग सध्या होऊ शकली नाही. पुढील डेट ही बघा लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला मिळू शकते. डेट अपडेट झाली तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला ती अपडेट मिळून जाईल. लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम जॉईन होऊ शकतात. तर अशी एक महत्त्वाची PESA भरती संदर्भात अपडेट होती.
अपडेट जर आवडली असेल तर लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तर आशा करूया लवकरात लवकर जी काही डेट असेल ती मिळो आणि हेरिंग आहे ती ह्या ठिकाणी बघा सुनावणी असेल, जी सुनावणी असेल ती या ठिकाणी हो एक असंच आपण या ठिकाणी प्रे करू शकतो. तोपर्यंत या ठिकाणी बघा सध्या तरी एवढीच अपडेट होती पेसा भरती संदर्भात. तर वेळोवेळी आपण अपडेट घेत राहू, तुमच्यापर्यंत पोचवत राहू. वेळोवेळी आपल्या चॅनलला भेट द्या. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.